हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील सर्व कार्यकर्त्यांनी माझ्या निवडणुकीमध्ये प्रचंड अशी मेहनत घेतली आहे. कधी उन्हातानाची पर्वा केली नाही, कधी जेवणाची पर्वा केली नाही, फक्त अगदी वाडी वस्तीवर जाऊन काम आणि कामच केलं. हा प्रचार रविवारी 5 तारखेला सायंकाळी संपतो. तुम्ही घेतलेली मेहनत याचं मी वर्णन सुद्धा करू शकत नाही, इतकी मेहनत तुम्ही लोकांनी घेतलेली आहे. तुम्हा सगळ्यांचा आभार. आता माझी एकच विनंती आहे, रविवारी दुपारी 12 वाजता कबनूर येथील देशभक्त रत्नाप्पा कुंभार चौकातून इचलकरंजीतल्या आवळे मैदानापर्यंत एक विशाल अशी पदयात्रा काढायची आहे. तुम्ही स्वतः आणि तुमची धर्मपत्नी दोघांनी या पदयात्रेला मोठ्या संख्येनं यायचं आहे आणि नंतर मग आवळे मैदानावर प्रचाराची सांगता सभा होणार आहे. ज्या पद्धतीनं उमेदवारीचा अर्ज भरायला तुम्ही प्रचंड मोठ्या संख्येनं येऊन गड्या तू लढ, तू एकटा नाहीस असा मला दिलासा दिला, त्याच पद्धतीनं याही वेळा मोठ्या संख्येनं या, जेणेकरून हवा कोणाची आहे, लोक कोणाच्या पाठीमागे आहेत आणि मतदारांनी काय निर्णय घेतलाय हे मतदानाच्या आधीच साऱ्या जनतेला कळेल. धन्यवाद.